जसा जसा मोबाईल व वा इंटरनेटचा वापर वाढत आहे तशाचप्रमाणे सायबर गुन्हेगारीही वाढत आहे सायबर गुन्हेगार वेगवेगळ्या पद्धतीने जनतेला फसवण्याचा प्रयत्न करत आहेत यामध्ये सायबर साक्षरता वाढावी त्याचबरोबर एखाद्या वेळेस गुन्हा घडल्यास कशाप्रकारे मदत घेता येईल याच्याबाबत जनजागृती व्हावी यासाठी लातूर पोलीस घेऊन येत आहे लातूर पोलीस मॅरेथॉन टू पॉईंट ओ मागच्या वर्षी दो दोन हजार चोवीस मध्ये ज्यावेळेस पहिल्यांदा लातूर पोलीस मॅरेथॉन घेतली होती त्यावेळेस आम्ही थीम ठेवली होती एक धाव व्यसनमुक्तीसाठी चांगला प्रतिसाद त्यामध्ये त्यामध्ये भेटला ते हजार जनता पार्टिसिपेट झाली होती या वर्षीची थी थीम आहे एक धाव सायबर सुरक्षतेसाठी तीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी रविवारी सर्वांनी क्रीडा संकुल येथे यायचं आहे आणि या लातूर पोलीस मॅरेथॉन टू ओ मध्ये सहभाग घ्यायचा आहे क्यू आर दिलेला क्यू आर कोडला स्कॅन करा रजिस्टर करा आणि सर्वांना तीस मार्च रोजी जमा व्हायचा आहे क्रीडा संकुल येथे एक धाव सायबर सुरक्षितेसाठी